लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी. महिला दिनाच्या खास प्रसंगी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे तीन हजार रुपये थेट खात्यात जमा होऊ लागलेत. तुमच्या खात्यात पैसे आले का? नाही आले तर काय कारण असू शकतं आणि पुढे काही महत्त्वाच्या अपडेट्स सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बघा, कालपासून महाराष्ट्रातील लाभ लाभार्थी महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होऊ लागले आहे. आदिती तटकरे यांची मोठी घोषणा झाली आहे आणि महिलांना आर्थिक बळकट देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे, असं आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या आदेशानुसार हा निर्णय घेण्यात आला आहे. तर तुमच्या खात्यात पैसे आले का हे कसं तपासायचं याची संपूर्ण माहिती यावेळी सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर बघा, पैसे आले का नाही ते कसं तपासायचं, त्यासाठी तुम्हाला बँक खाते तपासावं लागणार आहे. जसं की नेट बँकिंग, मोबाईल ॲप किंवा ए टी एमवरून बॅलन्स तपासता येतो. त्याचबरोबर तुम्हाला एस एम एस नोटिफिकेशन येईल. जर तुमच्या खात्यात पैसे जमा झाले असतील, बँकेतून पैसे जमा झाल्याचा एक मेसेज मिळतो. त्याचबरोबर तुम्ही पी एफ एम एस पोर्टलवरती जाऊन देखील तुमचं आधार किंवा बँक अकाउंट नंबर टाकून स्टेटस चेक करू शकता. जर तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर काही कारणे असू शकतात. ती म्हणजे कोणती? जर आधार आणि बँक खाते एन पी सी आयमध्ये लिंक नसेल तर पैसे अडकू शकतात. त्याचबरोबर काही अर्ज अजून व्हेरीफाय होत आहेत. त्याचबरोबर नवीन अपडेटची यादी तपासा, काही लाभार्थ्यांना वगळण्यात आले आहे. त्याचबरोबर तुमच्या खात्यात पैसे का आले नाहीत? तर बघा, बँकेत जाऊन एन पी सी I link आहे का ते तपासा. नवीन यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे अधिकृत वेबसाईटवरती पहा. त्याचबरोबर नवीन यादी कशी तपासायची? तर बघा, महिला बाल विकास विभागाच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुमच्या जिल्ह्याचं नाव निवडा. तुमचा बँक खाते नंबर किंवा आधार नंबर टाका. यादीत तुमचं नाव असेल तर हप्ता शंभर टक्के मिळणार. जर नाव यादीत नसेल तर तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया लवकरच जाहीर केली जाईल. लाडकी बहीण योजना बंद केली जाणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. ही योजना अजून प्रभावीपणे राबवली जाणार आहे असं सांगण्यात आलं आहे. तर बघा, डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत दोन पॉईंट अडतीस कोटी महिलांच्या खात्यात सतरा हजार पाचशे पाच पॉईंट नऊ कोटी रुपये ट्रान्सफर झाले आहे. तुमच्या खात्यात पैसे आले का? खाली कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव टाका आणि आम्हाला सांगा. जर पैसे आले नसतील तर काय समस्या आहे ते आम्ही तुम्हाला सांगू. व्हिडिओला लाईक करा आणि इतर लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कुणाचंही नुकसान होऊ नये. लाडकी बहीण योजनेच्या पुढील अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील माहिती मिळवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.